नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी सुमित्राला उद्घाटनासाठी घेऊन येते आणि ॲपचं उद्घाटन करायचं असतं, त्यामुळे ती तिला लॅपटॉपपर्यंत घेऊन येते आणि तिला सांगू लागते की कुठलं बटन दाबायचं आहे. तेव्हा जानकी तिला सांगितल्यानंतर आता सुमित्रा म्हणते, ठीक आहे मी करते तसं. आणि तेव्हा मात्र आता सगळ्यांचं लक्ष मोठ्या स्क्रीनकडे असतं आणि इकडे मात्र सुमित्रा लॅपटॉपचं बटन दाबणार इतक्यातच सुमित्राला मोठा शॉक बसतो आणि तिला प्रचंड धक्का लागतो. आणि आता अचानक मात्र जानकीचं लक्ष जातं तर तिच्या लक्षात येतं की सुमित्राला शॉक बसला आहे म्हणून ती जोरातच किंचाळते. आणि हे बघून मात्र आता सगळ्यांचं लक्ष जानकीकडे जातं आणि आता सगळे मात्र जोरातच धावत सुटतात. इकडे मात्र आता ऋषिकेशही पहिल्यांदा जोरात आई म्हणून ओरडतो आणि इकडे तोही सुमित्राकडे धावत जातो. सगळेजण आता घाईघाईने सुमित्राला चेअरवर बसवतात आणि सगळेजण तिला आवाज देऊ लागतात. इतक्यात मात्र सगळ्यात जास्त आता ऋषिकेश रडतो आणि जोरजोरात, आई उठ ना गं, माझ्याकडे बघ ना, तुझा हा ऋषिकेश तुला हाका मारतो आहे, आई एकदा तरी डोळे उघडून बघ ना, असं म्हणून जोरजोरात रडू लागतो. आणि आता त्याचं हे अवस्था बघून इकडे जानकी मात्र त्याच्याकडे बघतच राहते. दुसरीकडे मात्र आता आजीसुद्धा तोंडात बोट घालते आणि दुसरीकडे आता इकडे ऋषिकेशचं रडणं थांबत नसतं. आई उठ ना, आई उठ ना, माझी आवाज तुला ऐकू येतोय ना, मी तुझा ऋषिकेश, असं म्हणून तो जोरजोरात ओरडतो. आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा सुमित्राला शुद्ध येते आणि ती म्हणू लागते, हो माझ्या ऋषिकेशने मला आवाज दिले, तू मला आई म्हणून हाक मारली. आणि इकडे आता ऋषिकेश भानावर येतो. त्यानंतर आता मायेने सुमित्रा त्याच्या डोक्यावरनं हात फिरवते, आज तुझ्यामुळे माझा जीव वाचला, मरणाच्या दारातनं मला परत आल्यासारखं वाटलं, अगदी पूर्ण अंधार झाला होता डोळ्यासमोर, पण तुझा हाक ऐकू आली, तुझे आवाज ऐकू आले मला, आई उठ ना, मी तुझा ऋषिकेश, म्हणून आज तू मला पुन्हा एकदा वाचवलेलं आहे. आणि असं म्हणून दोघेही जण एकमेकांना जवळ घेतात. आणि दुसरीकडे मात्र आता रागाने सौमित्र उठतो आणि देशमुख, हे काय चाललं आहे इकडे, तुम्हाला आधी सिस्टीम चेक करता आली नाही का? त्या मागोमाग आता ऋषिकेश सुद्धा उठतो आणि मॅनेजरला खूप ओरडू लागतो, आज माझ्या आईला काही झालं असतं ना तर मग. तेव्हा मात्र आता जानकी सगळ्यांना शांत व्हायला लावते आणि आता काही अनर्थ घडला नाही, आता सगळ्यांनी शांत व्हा असं म्हणू लागते. दुसरीकडे मात्र चला आता उद्घाटन करूया. तेव्हा इकडे सुमित्रा म्हणते, नाही तुमची इच्छा होती ना मी करावं तर मीच करणार आहे, तुम्ही काळजी करू नका, आता मी करेन व्यवस्थित. आणि त्यानंतर मात्र सुमित्रा पुन्हा एकदा ॲपचं उद्घाटन करते. हा घडलेला प्रकार पुन्हा एकदा आजी येऊन ऐश्वर्या आणि सारंगला सांगते. तेव्हा सारंगलाही आईची काळजी वाटते, तो जाऊ लागतो तिकडे. तर आजी म्हणते, आता तू जाऊ नको, कारण आता तिचा श्रावणबाळ तिची काळजी घेणार आहे, त्यामुळे त्यांना कळत नाही. तर तिथे घडलेला सगळा प्रकार आता ती सांगू लागते आणि ऋषिकेश आणि सुमित्राची पुन्हा भेट झाली हे ऐकून मात्र आता सारंग आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि आता इकडे ऐश्वर्याचा खूप संताप होतो. एवढ्या मेहनत करून त्या दोघांना वेगळं केलं होतं आणि आता ते एक झाले.